हे जिल्हाभर इथं इथं बसून तिथलं कुत्रं हाणलं, इथलं कुत्रं हाणलं. एक सुशिक्षित बाई होती, तिनं मुद्दाम एका दिवशी समोर जाऊन बसली आणि शिष्याला म्हणली, आज महाराजांना माझ्याकडे बोट करायला लावा, माझ्या घरी जेवायला न्यायचंय. शिष्य म्हटला, त्या आईची इच्छा आहे. महाराजही म्हणले. आणि मग महाराजांना असं बोट केलं, ते बाईनं हात जोडले, बाईकडे जेवायला 100-200 लोक बसले, चौरंग ठेवला, समोर रांगोळी, धोपदीप, पुरणपोळीचा जेवण होतं त्या दिवशी. पुरणपोळीचं ताट वाढलं. बाई हुशार महाराज, चौरंग ठेवताना तिनं चौरंगाखाली तुपाची वाटी ठेवून दिली, चौरंगाच्या खाली, आणि वस्त्र टाकून ती चौरंग झाकून टाकला, त्याच्यावर ताट ठेवलं. पुरणपोळ्याचं वाढून झालं, हात जोडून नवरा बायको उभे राहिले, करा सुरू जेवायला. महाराज म्हणले. शिष्य म्हणला, काहीतरी काहीतरी अघटित घडलंय, काहीतरी अपशकून झालाय, महाराज नकार देत आहेत. शिष्यानं म्हणला, जी महाराज. शिष्यानं असं पाहिलं, महाराज म्हणले. शिष्यानं नीट दुधाच्या वाटीकडे पाहिलं, दुधाच्या वाटीत तूप नव्हतं. शिष्य म्हणला, आई साहेब, आई साहेब, सगळ्या पंक्तीला तूप वाढलं, पण चुकून महाराजांच्या वाटीत वाढायचं राहिलं. ती बाई म्हणली, महाराजांना म्हणाव आहे तूप, जेवा. महाराज तो इतकं वैतागलं, सगळ्यांना तूप पण मला नाही तूप, असं बोलायचं नाही. उठून जाईन म्हणे, जेवणार नाही. बाई म्हणले, अहो महाराज तूप आहे, तुम्ही घ्या आणि खा. शेवटी मौन सोडलं महाराजांनी. महाराज, मूर्ख बाई, कुठं वाढले तूप आणि तूप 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 म्हणते, मौन सोडायला लावलं मला. मग बाई समोर आली, म्हणले, कडू तुला पांडुरंगाच्या देवळातलं कुत्रं दिसते, आळंदीच्या देवळातलं कुत्रं दिसते आणि चौरंगाला खाली ठेवलेलं तूपच दिसेना झालं का? कशाचा चमत्कार आणि कशाचं काय, महाराजाची फजिती झाली. हे असले जगात खूप सापडतील. अंगा लावून राख डोळे झाकुनी करीती पाप. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोणी म्हणती साधू. चमत्काराला भोलणारा समाज वेगळा आणि चमत्कारानं समाजाला भोलवणारे वेगळे. ज्ञानोबारायांचे चमत्कार समाजाला लुबाडण्यासाठी नाहीत, समाजाला भोलवण्यासाठी नाहीत, समाजाला रंजवण्यासाठी नाहीत आणि समाजानं माझ्या मागं वेड्यासारखं पळावं म्हणूनही नाहीत. परिस्थिती निर्माण झाली आहे म्हणून चमत्कार. एक जण मला म्हटलं, महाराज सच्चिदानंदालाच का लिहायला बसवलं? मी म्हणलं बाबा माऊलींनी बराच शोध घेतला, पण बराच शोध घेतल्यावरही माऊलीच्या लक्षात आलं जिवंत असलेला कोणताच माणूस माझी ज्ञानेश्वरी लिहिण्याचं सामर्थ्य अंगात ठेवू शकत नाही. म्हणून माऊलींना एका मड्याला उठवून त्याच्याकडून ज्ञानेश्वरी लिहून घ्यावीशी वाटली. अहो, जर ज्ञानेश्वरी लिहायची तर लिहिणाराची ही तेवढी शक्ती असली पाहिजे, तेवढा अधिकार असला पाहिजे. सांगणार माऊली आहेत, लेखकही तेवढा उत्तम मिळाला पाहिजे. म्हणून माऊलींनी ही योजना आहे. कृपा कृपा करून स्त्रियेचा पुरुष उभा केला, कृपा करून मेले माणूस जित उठविले. ज्ञानोबाराय हे कृपा करण्यामध्ये एवढे तत्पर आहेत. म्हणून नाथ बाबा म्हणतात माझे ज्ञानेश्वर कृपाळू आहेत. ज्ञानोबारायाचं कृपाळूपण समजून उमजून घेण्याकरता चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. जसे ते कृपाळू आहेत तसे ते उदार आहेत. आता उदार आहेत, उदार आहेत तर दिलं पाहिजे. औदार्य हा शब्द देण्याच्या संबंधाने येतो. देवाला म्हटलं ना ज्ञानोबारायांनीच, आपल्या सगळ्या संतांनी, तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतान म्हणसी पात्रा पात्र, पै कैवल्याईसे पवित्र वैर्या ही दिधले. त्वा सनकादिकाचे माणे, सायुज्य सौरसू दिधला पुतने, जे विषाचे निस्तन पाने मारू आली. आमच्या माऊलींनी काय दिलं म्हणून ते उदार आहेत, समजून घेऊयात आपण. देण्यासारख्या काय काय गोष्टी आहेत ज्याला आपण दान म्हणतो. बघा, शास्त्रानं सांगितलेले दान सांगतो. भूमिदान आहे, गोदान आहे, सुवर्णदान आहे, द्रव्यदान आहे आणि अन्नदान आहे. शास्त्रानं सांगितलेले हे पाच प्रमुख दान आहेत. भूमिदान, गोदान, सुवर्णदान, द्रव्यदान आणि अन्नदान. आता मग तुम्हाला आणखी दान लावायचे तर खूप आहेत. रक्तदान आहे, नेत्रदान आहे, अवयवदान आहे. हे बाकी दान जाऊ द्या, मुख्य पाच दान आहे. भूदान, भूदानाच्या संबंधानं प्रसिद्ध कथा पुराणामध्ये आपण पाहतो. राजा बळीची कथा. 99 यज्ञ केले, प्रल्हादाचा मुलगा विरोचन, विरोचनाचा मुलगा राजा बळी, प्रल्हादाचा नातू येतो. 99 यज्ञ केले, 100वा यज्ञ सुरू आहे, दान सत्र चालू आहे. इंद्र थरथर कापू लागला, याचं दान सत्र कडीला गेलं तर आपली खुर्ची धोक्यात आली. इंद्रानं विघ्न करायचं ठरवलं यज्ञात. भगवान विष्णूची प्रार्थना केली. विष्णूने वामनाचा वेश घेतला, बट्टू वेश. 6 वर्षाचं वय, एक 4 फुटाची उंची.
बालरूपात तेजस्वी दिव्य असा सुंदर देह धारण करून भगवान विष्णू वामनाच्या रूपात तिथं जाऊन पोहोचले. भिक्षाम देही. बळीराजा समोर आला. काय हवंय? तुझ्या मनात ज्या काही इच्छा आहेत ते मागून मोकळा हो. तुम्हाला एक सांगू का, देणारा जर ताकदीचा असेल तर मागताना पण तितकंच रुबाबदार मागायचं, नाही तर आपला घोटाळा, देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला. पंतप्रधान घरी भेटीला आले आणि सांग तुला काय पाहिजे, यानं म्हणला बिड्या आहेत सकाळपासून, काड्याची पेटीच नाही, तेवढी द्या म्हणजे बिड्या ओढतो. अरे मूर्ख, पंतप्रधान घरी आलेत, काडीपेटी काय मागतो? काडीपेटीचा कारखाना मागून घे, आज देऊन टाकतील तुला. केंद्रीय मंत्री घरी आलेत, काय पाहिजे ते माग म्हणतायत, आणि हा म्हणतोय तंबाखू घेऊन 2 तास झाले, चुनाच नाहीये. बघा मिळाला तर मग लावतो एकदा, तुका म्हणे अर्जुनान लावा तंबाखूला चुना. अरे वेड्या, मंत्री घरी आलाय तर चुना काय मागतो? चुन्याची फॅक्टरी माग, लगेच सही करून देऊन टाकतील तुला. समर्थ द्यायला आल्यावर मागणारा नाही, मोठंच मागाव. बळीराजा म्हणतोय माग, आणि वामन म्हणतो देणारच असशील तर मला 3 पाय टाकता येईल एवढी पृथ्वी दे. बळी म्हणला येड का खुळ, अरे बळी प्रसन्न झाला तुला आणि काय मागतो 3 पाय पृथ्वी? 3 गावं माग, 3 जिल्हे माग. वामन हसले, म्हणले अगोदर 3 पाय पृथ्वी दे, त्यातून काय शिल्लक राहिलं तर बघू आपण. आणि हा संवाद ऐकला बळीच्या गुरुनं. शुक्राचार्य. शुकाचार्य वेगळे आणि शुक्राचार्य वेगळे. राजा परीक्षितीला ज्यांनी भागवत सांगितलं ते शुक, आणि दैत्यांचे जे गुरु आहेत ते शुक्र. शुक्र दैत्य गुरु. त्यानं पाहिलं, अरे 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 हा घोटाळा दिसतो. बळीला हाताला धरलं आणि सांगितलं, बळी हा वामन नाही, 53 नाही, 54 नाही, 55 नाही, हा साक्षात भगवान आहे. हा वामन 53 54 नाही, हा साक्षात भगवान आहे. बळीराजा हसला, गुरुदेव मला सांगा, मुलं वर्षभर अभ्यास करतात कशासाठी? वार्षिक परीक्षा देऊन उत्तम गुणाने पास होण्यासाठी. मग बळी म्हणतो, गुरुदेव जीवनभर जर मी दानाचा अभ्यास केला असेल आणि त्या दानाच्या अभ्यासाची परीक्षा घ्यायला जर जगाचा बाप समोर उभा असेल तर ती परीक्षा देण्यापासून मला वंचित ठेवणारे तुम्ही कोण? अरे माझ्या दानाची परीक्षा जर देव घेणार असेल तर ती परीक्षा मी देणार आणि उत्तम गुणाने मी पास होऊन दाखवणार. दिली रे 3 पाय पृथ्वी, टाक 3 पाय.
1 2 3, त्याला वाटलं 10-5 फुटामध्ये होऊन जाईल. फार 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 लांब उडी घेऊन घेऊन किती घेणार आहे माणूस. पहिल्याच पायामध्ये विराट स्वरूप धारण केलं, पृथ्वी व्यापली. गुरुचं ऐकत नाही, न मानावे त्याऐसे गुरुचे वचन, जेणे नारायण अंतरेल. पण गुरुला वाटलं आपला शिष्य नुकसान नको व्हायला. संकल्प पात्र असतं ती झारी, त्या झारीच्या तोंडाला याने तोंड लावलं गुरुने, सूक्ष्म रूप घेतलं आणि म्हटले पाणीच खाली नाही पडलं तर संकल्प सुटणार नाही, आणि संकल्प नाही सुटला तर दान होणार नाही. ते पाणी खाली पडे ना. वामनाच्या लक्षात आलं शुक्राचार्याने घोटाळा लावलाय. वामन बळीला म्हणाले, राजा तू वरून पाणी टाकतो रे, पण त्या पाणी येण्याच्या तिथं काहीतरी अडकलेलं दिसतं. आपण टाकीला पण असं होतं ना पाण्याच्या, आणि मग आपण काय म्हणतो, मध्ये काय बसलाय, बोळा बसला म्हणतो, बोळा. गंभीर महाराज बऱ्याच ठिकाणी असे बरं का, टाकीत पाणी भरपूर आहे, ते पाणी सोडायला टाकी तयार आहे, पण हे नळात जे बोळके बसलेत ना ते पाणी येऊ देना झाले. याला म्हणायचं चहापेक्षा किटली गरम. मंत्री मुख्यमंत्री भेटायला सोपे, पण त्यांचे पीए भेटणं अवघड. जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा, नाकापेक्षा मोती जड आणि चहापेक्षा किटली गरम. ह्या किटल्याच लय गरम झाल्या. तसं दान देणारे द्यायला तयार आहेत, गरजवंत त्याच्यापर्यंत पोहोचायची वेळ आहे, पण हे मध्ये जे तुट्या बसल्यात ना बोळ्या अडकून, त्या अवघड झाल्या, तिथपर्यंत जाऊ देत नाही. वामन आहेत ते, भगवान विष्णू आहेत. म्हणले काय झालंय, तुझ्या झारी पात्राच्या पुढं काहीतरी अडकून बसलंय, ते असं ढकलून काढावं लागेल, आणि ढकलायचं तर साधी गोष्ट चालणार नाही, निब्बर काडी घेऊन ये जरा, येड्या बाबळीची मिळाली तर लय चांगलं. आणि आणली ना महाराज बळीनं काडी. वामनाला म्हणले बघा बरं, हा मी नसतो हात लावत, म्हणले ते तुझं तू बघून घे. बळीनं अशी स्वरात काडी मारली महाराज. हे सूक्ष्म रूप घेऊन असं तोंड लावून बसले होते शुक्राचार्य, नेमका डोळा आला होता समोर, काडीचा ठोका बसला आणि डोळ्यावर दणका बसला. गुरुदेवाचा डोळा फोडला महाराज.
आड आला म्हणून फोडिला डोळा, आड आला म्हणून फोडिला डोळा.
आड आला म्हणून फोडीला डोळा, आड आला म्हणून फोडीला डोळा.
जय हो.
बळीने शुक्र आंधळा केला हो, बळीने शुक्र आंधळा केला. आड आला म्हणून फोडीला डोळा, आड आला म्हणून फोडीला डोळा.
आड आला म्हणून फोडियला, बळीने आंधळा शुक्र केला. गुरु म्हणले, माझा डोळा फुटला, मलाच काय पडलंय ह्याचं वाचवण्यावरून, ह्याचं काय वाटतं ते होऊ द्या. गुरु निघून गेले. संकल्प पूर्ण झाला. दिले रे तीन पाय पृथ्वी, टाक तीन पाय, एक दोन तीन. त्याला वाटलं 10-5 फुटामध्ये होऊन जाईल. फार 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 लांब उडी घेऊन घेऊन किती घेणार आहे माणूस. मी शाळेमध्ये असताना विभागीयपर्यंत गेलो, लॉंग जम्प, ट्रिपल जम्प टाकून टाकून किती टाकणार आहे, 5-7 मीटर, 7 त्रिक 21 मीटर पकडू आपण म्हटलं, 21. ह्याच्या पलकड काय, पहिल्याच पायामध्ये विराट स्वरूप धारण केलं, पृथ्वी व्यापली. बळी असं बघू लागले, अरे हे तर वामन नाही, हे तर भयानक आहे. दुसऱ्या पायात स्वर्ग व्यापला. तिसरा पाय कुठे ठेवू म्हणून बळीला विचारलं. बळी म्हणला, आता शिल्लक तर काय राहिलं नाही, एवढंच शिल्लक आहे, ठेवा आता आमच्या डोक्यावर. तुका म्हणे बळी जीव दिला पायात,
जीव दिला पायातळी.
डोक्यावर पाय ठेवला, पाताळात घातला दाबून. आता एक तुमचा गैरसमज दूर करून घ्या. लोक म्हणतात बळीवर वामनानं अन्याय केला, फुली मारा याच्यावर. तो 100वा यज्ञ काय मंदिर बांधण्यासाठी करत नव्हता, तो 100वा यज्ञ काय धर्माच्या रक्षणासाठी करत नव्हता. 100 यज्ञ पूर्ण झाल्यावर तो स्वर्गाचा राजा होणार होता आणि स्वर्गाचा राजा होऊन तो राक्षसांना प्रोत्साहन देणार होता, सज्जनांना त्रास देणार होता, पतिव्रतांना त्रास देणार होता. आणि आणखी एक चुकीची कल्पना, बळीराजा शेतकरी राजा होता म्हणतात, कुठं त्यानं काय नांगर हाकला का पाळी टाकली? डोक्यातलं काढून टाका, शेतकऱ्याचा आणि बळीचा काही संबंध नाही. तो दुष्ट दुर्जनांचा, राक्षसांचा राजा आहे तो, काय शेतकऱ्याचा काही संबंध नाही त्याचा. दुष्ट दुर्जन म्हणून त्याला पाताळात घातलाय. मग माता भगिनी म्हणतील आम्ही भावाला ववाळल्यावर म्हणतो इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे, त्याचं काय? त्याचं कारण सांगतो तुम्हाला. जेव्हा बळीला पाताळात घातलं, बळीनं देवाचा हात धरला, ठीक आहे मी आलो पाताळात, पण माझी आता एक इच्छा आहे, तुला दिलं ना मलाही दे. देव म्हणले सांग. माझ्या दारात द्वारपाळ म्हणून उभा राहा. पाताळात बळी राजा राज्य करू लागला आणि दारात द्वारपाळ म्हणून देव उभे राहिले. लक्ष्मीला कळलं आपला मालक बळीनं द्वारात द्वारपाळ म्हणून ठेवलाय. लक्ष्मी भाऊबीजेच्या दिवशी बळीला ववाळायला आली. बळीला ववाळलं, तो काहीतरी वस्तू देऊ लागला सोन्या नाण्याच्या. ती म्हणली मला सोन्याची वस्तू नको, मला माझा नवरा दे. तो म्हणला दिला. ती म्हणली वचन दे, घे वचन. कुठे आहे तुझा नवरा? ती म्हणली तुझ्या दारात उभा आहे, तो माझा नवरा आहे. आता वचन गेलं होतं. बळी म्हणला घेऊन जा. त्यानं फसवून पाताळात घातलं आणि तू फसवून त्याला वापस घेऊन जा. पण त्यानं वरदान मागितलं, प्रतिकात्मक रूपानं देव माझ्या दारात द्वारपाळ म्हणून राहायला पाहिजे आणि दरवर्षी भाऊबीजेला लक्ष्मी मला ओवाळायला आली पाहिजे. बळीचं वैभव काय आहे तर हे वैभव आहे, देव त्याच्या दारात द्वारपाळ आहे आणि लक्ष्मी दरवर्षी भाऊबीजेला त्याला ओवाळायला येते. मग प्रत्येक बहिणीची ही इच्छा आहे, माझ्या भावाच्या दारामध्ये देव द्वारपाळ म्हणून उभा राहिला पाहिजे आणि लक्ष्मी त्याला दरवर्षी भाऊबीजेला ओवाळायला आली पाहिजे. या अर्थानं बहिणी म्हणतात इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. बाकी बळीचा आणि शेतकऱ्याचा काही संबंध नाही. उगाच काहीतरी लावायचं. शास्त्र वाचले पाहिजे, पुराण वाचलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. लोकांची माथी भडकवण्यासाठी आपल्या मनाला वाटेल तसा पुराणांचा वापर करायचा नाही. मग तो बळीराजा पाताळात गेलाय, त्याची आई आली, पतिव्रत आहे ती, तिला पाहिलं आणि आमचा भगवान लटलट लट कापू लागला. देव थरथर थर कापू लागले. त्यावेळेला तिनं सांगितलं, ए देवा घाबरू नकोस, मी तुला जाळून भस्म करायला आले नाही, मी तुला शाप द्यायला आले नाही, मी तुला माझा पराक्रम सांगायला आले. ज्ञानोबाराय जगाला ज्ञानाचं दान देतात.
अमृतानुभवातून ज्ञानदान केलंय, हरिपाठातून ज्ञानदान केलंय, चांगदेव पासष्टीतून ज्ञानदान केलंय, ज्ञानेश्वरीतून ज्ञानदान केलंय, अभंग गाथेतून ज्ञानदान केलंय. नव्हे नव्हे लोपले ज्ञान जगी हितने ती कोणी, त्यांच्यासाठी लोपलेलं ज्ञान प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची करून दाखवलंय. जगाला ज्ञान देण्यासाठी निघालेले ज्ञानोबाराय ज्ञानाचं दान करतात म्हणून ते उदार.